Bigg Boss Marathi season सहा मध्ये पहिल्याच दिवशी प्रभू डॉनच्या डोळ्यातून आले अश्रू. प्रभू डॉनला त्याच्या अश्रूवर कंट्रोल करता नाही आलं. हो, असाच काही सीन झालेला आहे आणि याबद्दलच मी सांगणार आहे की शेवटी Prabhu Don का रडला आणि पहिल्याच दिवशी प्रभू डॉनच्या डोळ्यात अश्रू कोणी आणला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update. Bigg Boss Marathi season नुकताच चालू झालेला आहे आणि पहिल्याच दिवशी घरामध्ये राडे पाहायला मिळालेले आहेत आणि असं वाटतंय की बिग बॉसचा हा जो नवीन सीझन आहे तो खरंच राडा करणार आहे आणि धुमाकूळ घालणार आहे. Bigg Boss Marathi season सहा मध्ये जेव्हा प्रभू डॉनची एंट्री झालेली होती आणि तेव्हाच मला असं वाटलं होतं की याची बॉडी शेमिंग नक्कीच होणार आहे या बिग बॉसच्या घरामध्ये. पण मला कधीच असं वाटलं नव्हतं की पहिल्या दिवशी प्रभूची बॉडी शेमिंग होईल. हो, विशालने प्रभूची बॉडी शेमिंग केली आहे. एक असं सीन पाहायला मिळालं आहे ज्यामध्ये विशालने प्रभूला डंबल सारखं उचललेलं आहे, जे प्रभूला अजिबातच आवडलेलं नाहीये. आणि प्रभू विशालला असं पण बोलला होता की मी डंबल नाहीये, तू माझ्याशी अशी मजाक अजिबातच करू नकोस. म्हणजेच प्रभूला विशालचं असं डंबल सारखं उचलणं अजिबातच आवडलेलं नव्हतं आणि त्याला असं वाटलं की हा माझी टिंगल करतोय, हा माझी इन्सल्ट करतोय किंवा माझी बॉडी शेमिंग करतो आणि यामुळेच प्रभूला खूप वाईट वाटलं. तो अक्षरशः रडायला लागला. म्हणजे मला असं वाटलं होतं की प्रभूची बॉडी शेमिंग तर होणारच होणार, पण पहिल्या दिवशीच होईल मी विचार पण केलेला नव्हता. आणि मला असं वाटतं की पहिल्या दिवशी एवढा राड होतोय Bigg Boss Marathi season सहा मध्ये, तर पूर्ण तीन महिने बाकी आहेत, किती राड होणार मला तर म्हणजे विचार पण करू शकत नाही. पण पण ज्या प्रकारे विशालने प्रभूची इन्सल्ट केली आहे, म्हणजेच इनडायरेक्टली विशालने प्रभूची बॉडी शेमिंग केलेली आहे, ती मला अजिबात आवडलेली नाही. मला हे बघून प्रभूसाठी खूप वाईट वाटलं. म्हणजे पहिल्या दिवशी बिचारा अक्षरशः रडला, त्याला त्याचे अश्रू अनावर झाले, तो कंट्रोल करू शकला नाही. विशालच्या या कृत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.